हम इस वक्त पांगरी शिवार के गट नंबर पंचहत्तर का एकोणाशी में मौजूद है.
एकोणीस.
हमारे साथ कैलाश मिसाल है और रात में इनकी पंद्रह बकरियां चोरी हो गई. हाँ, कैलाश मिसाल, तुम्हाला कधी कळाला आहे का?
सकाळी सहा वाजता, सहा वाजता.
सहा वाजता कळाला.
हा, शेतात आलो मी.
हा.
सकाळी आलो तर इथे धांडे मुडेल दिसले. मग पाहतो तो पुऱ्या बकऱ्या गेल्या.
रात्री तुम्ही म्हणजे संध्याकाळी कधी गेले होते घरी?
संध्याकाळी सहा सात वाजता घरी गेलो मी. हा हा, आतमध्ये बांधून आतमध्ये बांधून.
घरी सगळ्या बकऱ्या आतमध्ये बांधून गेले होते. हो का? याच्या अगोदर बी एक चोरी झालेली आहे म्हणजे
हा, मा- आमच्या भावाची झाली, लायना भावाची, नाना शंकर मिसाळ.
हा.
त्यांच्या बी वीस बकऱ्या गेल्या दोन वर्षाला.
त्याचा काही पाठपुरावा केलेला आहे का तुम्ही काय?
ते पोलीस स्टेशनला केलं तर आम्ही, पण काही नाही, काही त्याची काही सुरांग लागली नाही.
काही नाही.
आता मला असं वाटतं की काहीतरी सुरांग लागावं, चोर पकड्या जावं.
अच्छा.
कोण आहे नेमका तर? आता ती तिची गाडी गेली, मग गा- पहिले गा- बकऱ्या गेल्या, गाडी गेली, आता नंतर माझ्या बकऱ्या गेल्या, आता या ती त्यांची चोरी झाली.
एक एक अंदाजान किती रुपयाचे असेल ते बकऱ्या पण?
आता किती कमीत कमी जर म्हणलं आज दीड लाखाची बकरी समजा.
दीड लाख रुपयाच्या बकऱ्या चोरीला गेला.
हा, दीड लाख रुपये तिथं जादा आहे, पण दीडच माझ्या हिशोबाला व्हायला पाहिजे त्याचं काही ना काही नेमकं केलं गेलं पाहिजे काही ना काही. असं शेतकऱ्याचं जर असं होतं, शेतकरी थोडा तिथे येऊन झोपणार आहे आणि झोपला समजा आणि त्याच्या जर डोक्यात दगड टाकला एखादा तर काय करणार तो एक शेतकरी? त्याच्यावर दोन चार जण आले तर काय करणार आहे तो माणूस?
बरोबर. ते बकऱ्या याच्यात होत्या का तुमच्या बांधेल?
हा हा.
मग कसं ते दरवाजा, एक मिनिट भैयाकडे थोडस.
हा. हे इथून काढल्या बकऱ्या निघल्या नाही. हे काय एकदम अवघड जागेवरून बकऱ्या काढल्या आहे ना, गाभण बकऱ्या आहे पूर्णच पूर्ण. एकदम अवघड अवघड ठिकाणून बकऱ्या लोटलाट करेल आहे. बकरी तर निघत नसं, पण बळजबरी बकऱ्या काढल्या आम्ही.
कुलूप अं, तसाच आहे, दरवाजा नहीं गेला फक्त.
हा, कुलूप कुलूप तशीच एक फाळी तोडेल बस, लात मारेल डायरेक्ट एक फाळीला.
तो ये थे हमारे मिसाल, इनकी रात में पंद्रह बकरियां चोरी हो गई और इससे पहले भी एक करीब में चोरी हुई थी.
बकरी बस तरह क्या दो एकड़ तो खेती है, सात बारह दे सकते मेरा क्या वो पेट में पेट, दो एकड़ खेती है, उसमें इस करना पेट में पेट सब काम में काम, काम में काम.
मिसाल,
वो आज तो वो आज वो खत्म हो गया आज.
इनके पास दो ही एकड़ खेती है और जो उनका गुजर बसर होता था इन्हीं बकरियों को बेचकर दूध पर होता था.